आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
गावातील अंगणवाडीला विविध योजनांसाठी सहकार्य करावे. यशेंद्र क्षीरसागर. आपल्या गावातील व परिसरातील अंगणवाडीला विविध योजना यशस्वी करण्यासाठी सहकार्य करावे. अनेक योजना तसेच उपक्रम अंगणवाडीतर्फे राबवले जातात. त्यामध्ये महिलांनी स्वयंस्फूर्तीने सहभाग घ्यावा, असं आवाहन खटाव पंचायत समितीच्या अंगणवाडी विभागाचे सांख्यिकी विस्तार अधिकारी यशेंद्र क्षीरसागर यांनी केले. ते शिंदेवाडी विठ्ठलनगर येथील हनुमान मंदिरामध्ये पोषण महा दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाप्रसंगी बोलत होते. यावेळी उपसरपंच शोभा सरनोबत, ग्रामपंचायत सदस्य संगीता जाधव, तलाठी तावरे अण्णासाहेब, कोतवाल संजय कवळे, I C D S प्रकल्प अधिकारी संगीता खाबडे मॅडम, पर्यवेक्षिका Karande madam, Pooja Gaikwad madam, Medhekar madam, Inamdar madam, Lokhande sir, होळीचा गाव उपकेंद्राच्या A N M Kumbhar madam, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भूषणगडचे मुख्याध्यापक अरविंद माने सर, विठ्ठलनगर शाळेचे मुख्याध्यापक खराडे सर, सुतार सर, खैरमोडे सर, निकममळा शाळेचे मुख्याध्यापक खराडे सर, आशा सेविका रुपाली डोईफोडे यांची प्रमुख उपस्थिती होती. गायकवाड मॅडम पुढे म्हणाल्या की माता आणि बालक हे भारताचं भवितव्य आहे. शास्त्रोक्त पद्धतीनं स्तनपान आणि शिशुपोषण करणे गरजेचे आहे. गरोदर माता आणि स्तनदा माता यांची काळजी घेणं अत्यावश्यक असून समतोल आहाराला महत्त्व द्यावं. बाळाच्या जन्मानंतर सहा महिन्यांपर्यंत मातेचे दूधच त्याला आवश्यक असते आणि त्यानंतर पूरक आहार मातेच्या दुधासोबत सुरू करावा. कुंभार सिस्टर म्हणाल्या की कुपोषणाचे प्रमाण कमी करण्यासाठी गरोदर मातेनं चौरस आहार घेतला पाहिजे. मोड आलेली कडधान्य, दूध, पालेभाज्यांचा समावेश आहारात घ्यायला हवा. तसेच लसीकरणाचं महत्त्व सांगितलं. आहाराबाबत गैरसमजुती आणि कुप्रथा पाळल्या जात असेल तर त्याबाबत जनजागृती गरजेची आहे. प्रत्येक कुटुंबानं गरोदर आणि स्तनदा मातेला आधार आणि आत्मविश्वास देणे गरजेचे आहे. तर या कार्यक्रमास पालक, महिला, गरोदर माता, स्तनदा माता, लाभार्थी, बीटमधील सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस आदीसह ग्रामस्थ उपस्थित होते. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक इनामदार मॅडम यांनी केलं, तर आभार रवीना जाधव यांनी मानले. नाव नोंदणी, नवीन जोडपे, गरोदर माता, स्तनदा माता, गृहभेट, अन्नप्राशन, कुपोषण मुक्त बाळ कोपरा, भावली घर, एक पेड माँ के नाम, कडधान्य रांगोळी, मला खाऊ नका, पूर्वशालेय शिक्षण, स्पर्शज्ञान व सेल्फी पॉईंट प्रात्यक्षिके प्रत्येक गावात अंगणवाडी सेविकांनी केली होती.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.